कारण की तुमचे नेते असतील गायकवाड, संजय गायकवाड यांनी केलेलं वक्तव्य असेल, त्यानंतर बोंडेंचं वक्तव्य, त्यामुळे कुठेतरी संविधानिक पदांवर अशा पद्धतीची वक्तव्यांना कसं बघता?
मला असं वाटतं की त्यांनी मांडलेलं मत हे त्यांचं वैयक्तिक मत आहे. पक्षाची भूमिका आमची स्पष्ट आहे की संविधानाबद्दल जो फेक नरेटिव्ह मागच्या वेळी सेट केला होता, त्याच संविधानाबद्दलची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलची भूमिका ही राहुल गांधींची काय आहे हे अमेरिकेतनं आपल्याला कळली. आरक्षण रद्द करण्याच्या गोष्टी ज्यावेळी राहुलजी गांधी करतात त्याच्यावरचं काँग्रेसचं मत काय हे त्यांनी सांगितलं पाहिजे. आणि आज त्या वक्तव्यामुळं देशातल्या जनतेला कळलेलं आहे की पूर्वी देखील काँग्रेस आरक्षणाच्या विरोधामध्ये होती, जर इतिहास तपासला तर, आणि इतिहास तपासलाच नाही, सगळं आलबेलच आहे. परंतु काँग्रेसनंच आरक्षणाला मंडल आयोगापासून विरोध केलेला आहे. आता स्वतः काँग्रेसचे नेते करतायत, त्याच्यामुळे आरक्षणाबद्दलची भूमिका ही संविधानाबद्दलचा फेक नरेटिव्ह केल्यानंतर सुद्धा आता पूर्ण महाराष्ट्रातल्या आणि देशाच्या जनतेला कळलेलं आहे आणि त्याच्यापासून कुठंतरी आता लोकांचं मत डायव्हर्ट करावं हा महाविकास आघाडीच्या काही लोकांचा प्रयत्न सुरू आहे. परंतु मला असं वाटतं की जे बोललेलं आहे तुमच्याच माध्यमातून आम्ही बघितलेलं असल्यामुळं राहुल गांधींची आणि काँग्रेसची आरक्षण रद्द करण्याची भूमिका ही जनतेसमोर आली.
नाही, पण अशी पाहायला मिळतोय, कारण की तुमच्या शिवसेनेकडे महामंडळ आली, मात्र बाकीच्या महामंडळ आणखी वाटप नाही केले, त्यामुळे कुठेतरी
मला असं वाटतं की आताचा कार्यक्रम ह्या सगळ्याला उत्तर आहे. कोणी कुठेही नाराज नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा तिघही या कार्यक्रमाला उपस्थित होते. महामंडळ कदाचित शिवसेनेची अगोदर जाहीर झाली असतील, पण नंतर भाजपाची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची देखील जाहीर होतील. त्याच्यामुळं तुमच्याकडे सूत्रांकडनं जी बातमी आलेली आहे ती चुकीची आहे. आज तिन्ही नेते या व्यासपीठावर होते आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं कॉन्क्रीट ते एक संघ आहे, त्याच्यामुळे त्याची चिंता करण्याची काय आवश्यकता.
नेते नेते एकत्र आहेत, मात्र कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे तो दिसून येतो, कारण की आमदार आणि ते नाराज आहेत.
कार्यकर्त्यांमध्ये देखील संभ्रम नाही. कदाचित महामंडळ अचानक जाहीर झाल्यामुळं काही लोकांना आश्चर्य वाटलं असेल. प्रत्येकाच्या नेतृत्वाखाली प्रत्येकाचे कार्यकर्ते हे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत. प्रत्येक नेत्याचा आपल्या आमदारांवर, खासदारांवर, कार्यकर्त्यांवर कंट्रोल आहे. त्याच्यामुळे तिन्ही पक्षाची आमची जी महायुती आहे आणि इतर पक्षाची जी महायुती आहे ही अतिशय मजबूत आहे. कुठेही त्याच्यामध्ये दुभंगपणा नाही आणि पुढच्या येणाऱ्या विधानसभेला देखील आम्ही एक संघपणानं सामोरं जाऊ आणि महायुतीचंच सरकार येणार आहे हे तिन्ही नेत्यांनी आताच्या व्यासपीठावर सांगितलं.
सर, जरांगे पाटलांनी परत एकदा उपोषण सुरू केलेलं आहे.
मनोजजींना मी मनापासून एक विनंती करतो की त्यांनी सांगितलेल्या पूर्वीपासूनच्या सगळ्या मागण्या सरकारनं सकारात्मक घेतलेल्या आहेत. पूर्वी त्यांची मराठवाड्याची जी मागणी होती, निजामकालीन नोंदणीला कुणबी प्रमाणपत्र द्यावं, ती देखील कार्यवाही सुरू आहे. शिंदे समिती देखील स्थापन केली गेली. आमचे शंभूराज देसाई साहेबांनी आज हैदराबादच्या गॅजेटच्या बाबतीमध्ये देखील सूतोवाच केलेला आहे. आणि म्हणून काल मुख्यमंत्री महोदयांनी जी सूचना वजा विनंती केलेली आहे त्यांनी देखील सरकारला सहकार्य केलं पाहिजे. सरकार मराठा समाज दहा टक्के आरक्षण देऊन सरकारनं दाखवलेलं आहे, ते टिकवलेलं आहे. आणि म्हणून ज्यांनी टिकवलं नाही, जे ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाद लावण्याचा अगदी प्रामाणिकपणानं प्रयत्न करतायत, त्यांनी देखील कधीतरी सांगितलं पाहिजे की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्यायचं की नाही. आणि हा प्रश्न मनोजजींनी त्यांना विचारला पाहिजे, कारण आज या सगळ्या आरक्षणाचा फायदा घेऊन फार मोठं राजकारण करण्याचा प्रयत्न हा महाविकास आघाडीकडनं होतोय, त्याची देखील नोंद मनोजजींनी घेतली पाहिजे.
पण मनोज जरांगेंचं आंदोलन
पहिला प्रकल्प सेमीकंडक्टर कशी मदत होईल महाराष्ट्र आणि देशाला?
सेमी कंडक्टरचा हा देशातला पहिला प्रकल्प महाराष्ट्रामध्ये होतोय. उद्योग विभागाला देखील याचा मनापासूनचा आनंद आहे आणि या आनंदाच्या भावनेतनंच राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या राजेंद्रजीच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. एक मराठी माणसानं फार मोठं धाडस या ठिकाणी आपल्याला केलेलं बघायला मिळतंय. हा पहिल्या टप्प्याचा बारा हजार कोटीचा प्रकल्प आहे आणि त्याच्यानंतर चोवीस हजार कोटीचा प्रकल्प आहे, असा छत्तीस हजार कोटीचा हा प्रकल्प आहे. आणि मला असं वाटतं की जी लोकं सांगत होते की प्रकल्प बाहेर गेले, इकडे गेले, तिकडे गेले, त्याला सरकारनं म्हणण्यापेक्षा राजेंद्रजींनी हे उत्तर दिलेलं आहे की महाराष्ट्र हेच ग्रोथ इंजिन आहे भारताचं, महाराष्ट्र हेच उद्योगासाठी अतिशय चांगली जागा आहे आणि म्हणून सेमी कंडक्टरचा पहिला प्रकल्प हा महाराष्ट्रामध्ये येतोय. आणि याच्यानंतर टॉवर नावाची जी कंपनी आहे त्यांचा त्र्याऐंशी हजार कोटीचा प्रकल्प याच परिसरामध्ये येतोय आणि केम्स नावाची जी कंपनी आहे त्याचा पाच हजार कोटीचा प्रकल्प हा रत्नागिरीमध्ये येतो.
सर काय
आज सेमी कंडक्टरवर बोलू.
सर सर हिंदी
देखील आंदोलन आहे ते जालन्यामध्ये पाहायला मिळतंय.
काय मराठीमध्ये
सर, मला काय मला काय सांगायचं असं मुख्यमंत्र्यांचं नाटक येत आहे.
मला माहीत नाही, त्याच्याबद्दल प्रदीप ढवळ सरांनी ते लिहिलेलं आहे असं मला कळतंय. मी ते वाचेल आणि त्याच्यानंतर बोलेन.
Sir, one nation one election की मंजूरी दे दी गई है, क्या कहना?
पण ज्या पद्धतीने
त्याआधी मराठी संपूया ना. हां, भूमिका आहे.
हा
शिवसेना म्हणून असं कोणी वक्तव्य केलेलं नाही की पक्षानं केलेलं नाही, परंतु अशा पद्धतीचे वक्तव्य होऊ नयेत त्या मताचा मी देखील.
Thank you आहे. दुसरीकडे ओबीसी नेते लक्ष्मण हाके देखील आहे ते जालन्यामध्ये आंदोलनाला बसतात, कसं बघताय?
लक्ष्मण हाकेंची देखील त्यांच्या उपोषणाच्या वेळी मी चर्चा केलेली आहे. मराठा आरक्षण देत असताना ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये हीच सरकारची भूमिका आहे आणि म्हणून मी दोन्ही आरक्षणासाठी झटणाऱ्या झगडणाऱ्या नेत्यांना सांगू इच्छितो की या आरक्षणांचा उपयोग महाविकास आघाडीचे नेते राजकारणासाठी करतायत, मतासाठी करतायत, फेक नरेटिव्ह सेट करण्यासाठी करतायत. ही संधी त्यांना देऊ नये हीच माझी त्यांना विनंती आहे.
Thank you, thank
वन नेशन वन इलेक्शनच्या बाबत विरोधकांनी जी काय आवड उठवलेली आहे फार चुकीची आहे आणि विरोधकांकडनं आमच्या कुठच्याही प्रकल्पाला किंवा आमच्या घोषणेला समर्थन मिळणं आणि ते आम्ही समज करून घेणं आणि तुम्ही देखील समज करून घेणं हे चुकीचं आहे. आमचे विरोधक अतिशय सक्षम आहेत, ते विरोधक आहेत, अजून पंचवीस वर्ष ते विरोधक राहावेत ह्या माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
एक उदयजी, शेवटचा प्रश्न. उदयजी, महामंडळ आहे ते शिवसेनेला.
सेमी सेमी कंडक्टर के बारे में ये पहला प्रोजेक्ट देश का है और जो महाराष्ट्र में होने जा रहा है. राजेंद्र जी को मैं मन से धन्यवाद देता हूं और धन्यवाद देने के लिए महाराष्ट्र राज्य के मुख्यमंत्री और दोनों उप मुख्यमंत्री यहाँ मौजूद थे. ये पहले फेज का बारह हज़ार करोड़ का पहले फेज का ये उनका प्रोग्राम है, बाद में ट्वेंटी फोर थाउजेंड का अलग अलग सा है और इसके बाद यहीं पे यही जगह पे आजू बाजू में एट्टी थाउजेंड करोड़ का एक डेटा सेंटर यहाँ आ रहा है और केम्स नाम की जो कंपनी है उसका पाँच हज़ार करोड़ का प्रकल्प रत्नागिरी में आ रहा है.
उदयजी, महामंडळा.
की जो सत्ताधारी है अब वो हारने जा रही है, इसकी वजह से वन नेशन वन इलेक्शन का जो है प्रस्ताव को खारिज किया गया है।
नहीं, मेरे समझ में नहीं आता कि हम अपेक्षा भी कैसे करें ना कि जो हमारा विरोध है वो विचार से भी विरोधक है, वो हम हमने एक डिसीजन लिया तो उसका समर्थन कैसा कर सकता है ना, इसलिए वो विरोध कर रहे हैं और वो पच्चीस सालों ऐसे ही करते रहे कि उनको शुभकामनाएं.
सर, मराठीमध्ये.